आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत श्री स्वामी समर्थ मठ, भुईगाव, वसई पश्चिम येथे. येथील मठाचं वैशिष्ट्य म्हणजे येथे सुरुवातीलाच जे वातावरण आहे अतिशय रम्य आणि पवित्र वातावरण आहे. बघा, मंदिराच्या मठाच्या बाहेर व्हिडिओ बनवत आहे. आजूबाजूचा परिसर बघा किती सुटसुटीत आणि रमणीय आहे. बाजूने आपण पाहू शकतात किती भक्त लोक येत आहेत दर्शन घ्यायला. पुरेशी जागा आहे, पुरेशी जागा दर्शन घेण्यासाठी आहे, पुरेशी जागा भक्तांना बसण्यासाठी पण आहे. आता आपण समोरच बघा, स्वामी स्वामींचं दर्शन लांबूनच किती विलोभनीय आणि नयनरम्य दिसते. विशेषतः इथे गुरुवारी भक्तांची रीग लागत असते. सतत भक्त दर्शनासाठी येत असतात. मुंबई परिसरात हा मठ असल्यामुळे बरेचसे लोक इथे पटकन सकाळी निघतानाच दर्शन करून आपल्या बॅग वगैरे घेऊन ट्रेनने प्रवासासाठी निघून जातात, कामासाठी निघून जातात. मठाचा हा बाजूचा बाहेरचा परिसर बघा, भक्त निवास आहे. इथे डाव्या बाजूला पिवळ्या रंगाचा ही वास्तू आहे, किती देखणी आहे. मठाची वेळ आहे सकाळी सात ते रात्री साडेनऊ वाजता. हे छोटंसं पूजा भांडार दुकान आहे आणि हे आमचं श्री स्वामी समर्थ भुईगाव वसई इथलं आकर्षक आमचं वास्तू आहे, आमचं स्थान आहे. स्वामींचं दर्शन इथून आम्ही आता आरामात घेऊ. बघा, मी पुन्हा एकदा कॅमेरा फिरवतो आहे आणि स्वामींचं दर्शन बघा. किती वेळा घ्या पण मन काही भरत नाही. मी बराच वेळा इथे समोर उभा राहून कॅमेरा रोखूनच बाहेरच्या बाजूने स्वामींचं दर्शन घेत आहे. किती वेळ लागला तरी माझं मन दर्शन घेतल्याशिवाय काही भरत नाही. आजूबाजूचा परिसर सुद्धा मी पुन्हा पुन्हा निहाळत असतो. मठाच्या आतमध्ये बघा, हे श्री साईबाबांची छोटंसं मंदिर आहे, छोटीशी मूर्ती आहे. अतिशय विलोभनीय आणि प्रसन्न साईबाबांची मूर्ती आहे. इथे आपण दर्शन घेऊन आता आतल्या बाजूला जाऊया. बघा, बाजूला किती देवदेवतांच्या फोटो आहेत, तस्विरी आहेत.
मोठ्या प्रमाणात इथे फोटो बाजूबाजूने लावलेले आहेत. तुळशी मैया आहे बघा, सुरुवातीला तुळशी वृंदावन आहे, विलोभनीय तुळशी मैया आहे. आणि कालच तुळशी विवाह झालेला आहे, त्यामुळे सगळं पूजा वगैरे इथे आटपलेली आहे. आणि हे आमचे अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. फोटोग्राफी आम्ही जरा सांभाळूनच घेत आहोत, कारण बऱ्याच वेळेला फोटोग्राफी आतल्या बाजूला अलाउड नसते. स्वामींचं जे बाकीचे फोटो आहेत त्यांच्या का जीवनखंडातले, तेही इथे फोटो लावलेले आहेत, काही सूचना लावलेल्या आहेत, बोर्ड्स आहेत. आणि हे बघा आमचे अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामींचे बघा विलोभनीय प्रसन्न आकर्षक आश्वासक आशीर्वाद देणारे हे आशीर्वाद बघा. कोणी यावे आणि स्वामींच्या समोर नतमस्तक व्हावे, स्वामींना प्रार्थना करावी आणि स्वामी प्रत्येकाची मनोकामना शंभर टक्के पूर्ण करणार. स्वामींचं दर्शन बघा. बघा आपण झूम इन झूम आउटला करत आहोत आणि स्वामी बघा किती किती प्रसन्न भाव आहे. इथे पुजारी महाशय वारंवार इथे पूजापाठ करत असतात. akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मठाच्या आतल्या बाजूला आहे श्री shankarmaharaj, त्यांची पादुका, समोर विठ्ठल रखुमाईचा फोटो, अतिशय सुंदर. परवाच मी श्री shankarmaharaj मठ धनकवडी पुणे येथे जाऊन दर्शन घेऊन आलेलो आहे. अतिशय प्रसन्न वाटले. जय शंकर, श्री स्वामी समर्थ.
समाया मन में पारावार नहीं, गुरु बिन जग में सार नहीं.